सिल्लोड तहसीलच्या वतीने 4 वाळूच्या वाहनांवर कारवाई, 10 लाखापेक्षा अधिक दंड वसूल, 4 वाहनेही केली जप्त. आज दिनांक 18 जुलै दुपारी 3:30 माध्यमांना मिळालेली माहिती अशी की सिल्लोड तालुक्यातील महसूल प्रशासनाने अवैध गौण खनिज उत्खनन वाहतुकीच्या विरोधात मोठी कारवाई केली आहे. तहसील सिल्लोड यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक 17 जुलै रात्रीच्या वेळेस विविध ठिकाणी कारवाई करत इथून 4 वाहने जप्त केली आहे. यामध्ये केऱ्हाळा शिवारातून 2 हायवा ट्रक व सिसारखेडा इथून 2 ट्रॅक्टर असे 4 वाहने सिल्लोड तहसीलच्या पथकाने पकडून सदरील चारही वाहनांवरती 10 लाख रुपयेचा दंड ठोठवण्यात आला आहे, अशी माहिती सिल्लोड तहसीलच्या वतीने माध्यमांना देण्यात आली आहे. सदरील कारवाई ही सिल्लोड तहसीलदार सतीश सोनी यांच्या मार्गदर्शनाखाली तलाठी मनीष माने, सौरभ गायकवाड, वाहन चालक गायकवाड, सुरक्षा रक्षक मोरे व संजीव गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली सदरील कारवाई करण्यात आली आहे. या 4 अवैध गौण खनिज करणारे 4 वाहने सदरील आढळून आली होती. हायवा ट्रक मालक गणपत सूर्य दिवसार, ट्रक क्रमांक MH 20 EL 5751 यामध्ये 6 ब्रश वाळू ज्याची किंमत 1,39,600 रुपये. दुसरा ट्रक क्रमांक गोपाल राठोड, ट्रक क्रमांक MH 20 EL 4345, 5 brass मुरुम या ट्रकला 3,62,000 रुपयाचा दंड सिल्लोड तहसीलच्या वतीने ठोठण्यात आला व दुसरा ट्रक क्रमांक MH T 9702 N 3 E 54490 ज्यामध्ये 4 ब्रास मुरुम हे 2 हायवा ट्रक व 2 ट्रॅक्टर असे जप्त करण्यात आले आहे. सदरील ट्रॅक्टर व ट्रकांना मिळून 10,03,200 रुपयाचा दंड ठोकून चारही वाहने सिल्लोड तहसीलच्या वतीने जप्त करण्यात आले आहे. सदरील काही कारवाई हे सिल्लोड तहसीलदार सतीश सोनी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे, अशी माहिती माध्यमांना देण्यात आली आहे.